नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की आता अर्जुनच्या हाती सोन्याचा तुकडा लागलेला असतो. तर अर्जुन आता सायलीला बोलत असतो की हा तुकडा नक्कीच त्या साक्षीचाच असणार आहे. एकदा ज्वेलर्सकडे गेल्यानंतर त्यांनी जर सांगितलं की हे सोनं साक्षीनेच विकत घेतलं होतं, तर आपण कोर्टात हे सिद्ध करू शकतो की त्या रात्री साक्षी आश्रमात होती. तर सायली म्हणते की हो, पण खूप जुनं ज्वेलरी वाटते, त्यामुळे आपल्याला दुकानात जाऊनच समजेल. तर आता छोटासा तुकडा असल्यामुळे ते आता सायलीच्या हातातून खाली पडतं आणि त्याच वेळी तिथे प्रिया येते. प्रिया आता तो सोन्याचा तुकडा विचारते आणि त्या अर्जुनला म्हणू लागते की हे काय आहे. तर अर्जुन लगेचच जे आहे ते प्रियाच्या हातातून तो तुकडा हिसकावतो आणि म्हणतो की खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. त्यावेळेस तो प्रियाला काही खरं सांगत नाही, पण मात्र प्रिया ही खूप चालाक असते आणि तिला समजून जातं, कारण की अगोदरच चोरून तिने या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि ती आता विचार करते की साक्षीला आपण सावध करायला हवं. त्यानंतर आता लगेचच आता साक्षीला फोन करून जे आहे ते सगळं सांगून टाकते.